प्रणाम. ज्यावेळेला संजय राऊत अतिरेक करायला लागला आणि उधळलेल्या रानडुकरासारखा मीडियामध्ये थैमान घालायला लागला, त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचे जे रुटीन 12, 15, 20 काय प्रवक्ते होते ते सगळे या रानडुकरापुढे एकदम हतबल झाले. ते म्हणायला लागले की आम्ही बाकी मुकाबला करू शकतो कुणाशी, पण या रानडुकराशी कसा करणार? कारण ते पिसटलेलं आहे, बेभान आहे, कुणालाही कुठेही चालून जातं. बरं, घेऊन जातं तर जातं, त्याच्याला जाऊन भिडायचं म्हणजे त्याच्या अंगावर जो सगळ्या गलिच्छ राळ पसरलेली आहे, शिवराळ राळ गचाळ गलिच्छ अशी पसरलेली आहे, ती आमच्या अंगाला लागणार. कारण याच्या विरुद्ध बोललं की हा आमच्यावर बोलणार. मग याला काय I my नाही ना, काही कुणाची काही काढून टाकणार तो, कुणालाही काही म्हणणार, खोटे नाटे आरोप करणार. याच्याशी भांडायचं म्हणजे आपल्या चरित्र आणि चारित्र्याचे नसलेले धिंडवडे याच्याकडून काढून घ्यायचे. ते गप्पच झाले एकदम, कुणी काय बोलेनासेच झाले. तर त्यामुळे फडणवीसांना प्रश्न पडला की बाबा आता या रानडुकराला अंगावर घेईल असं कोण? तर मग त्यांना बहुतेक असं सुचवलं कोणीतरी किंवा सुचलं. सुचवलं असं मी का म्हणतोय की नितेश राणेशी मी गप्पा मारत होतो, मित्र आहे माझा चांगला, दोस्ती आमची. तर त्यावेळेला त्याच्या बोलण्यातून असं सूचित झालं की प्रवक्तेपदी त्याची जी निवड झाली, प्रवक्तेपदी त्याची जी निवड झाली ती भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या नेत्यामुळे किंवा नेत्याच्या मनात आलं म्हणून झाली नाही. म्हणजे फडणवीसांच्याच ना, महाराष्ट्रात कोण आहे निर्णायक? फडणवीस. फडणवीसांच्या चॉईसनी नाही झाली. पण मग नितेश राणे तर या रानडुकराविरुद्ध काय म्हणतात त्याला, तर त्याला चांगली उपमा द्यायला पाहिजे आपल्याला. हे रानडुकर म्हटलं ते ठीक आहे, मग त्याला आपण हत्तीची उपमा देऊया, तरुण हत्ती म्हणूया आपण त्याला, young elephant, little baby elephant नाही, यंग एलिफंट. तर संघ परिवारातल्या एका नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी रादर, असं फडणवीसांना सुचवलं की ठकास महाठक चोरावर मोर. हा, आता ठकास महाठक चोरावर मोर हे काही कौतुक नाहीये, पण सूचित करणार आहे की याला भारी पडणारा शेरा. चला आपण ते पहिल्या दोन उपमा विसरून जाऊया, शेरास सव्वा शेर म्हणूया आपण. हा, कारण मित्र आहे ना आपला नितेश, मग त्याला कसं आपण ठकास महाठक म्हणणार, मग तो महाठक होतो ना, किंवा चोरावर मोर म्हटलं म्हणजे तोही मोठा चोर होतो. नाही, तसं नको, आपण चांगली उपमा देऊया आपल्या मित्राला. आपण म्हणूया की तो शेरास सव्वा शेर. येस येस येस, शेरास सव्वा शेर. तर असा नितेश राणे. आणि राणे घराण्याचं वैशिष्ट्य आहे, नारायण राणे घ्या, निलेश राणे घ्या, नितेश राणे घ्या, 10 संजय राऊत कुठले असे टुक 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 करून, टुकटुक नाही, ढाम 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 करून कुटले, त्याचं वस्त्रगाळ चूर्ण केलं आणि त्याच्यामध्ये एरंडेल मिसळलं, हा, की मग तो जो एक द्राव तयार होईल तो जर जिभेवर लावला तर जशा प्रकारे घोषणा, उद्घोषणा, वाक्य, विधानं, स्टेटमेंट्स येतील त्या प्रकारची विधानं करण्यामध्ये नारायण राणे पण कुणालाच हार जाणार नाहीत, निलेश राणे पण कुणाला हार जाणार नाही, नितेश राणे तर नाहीच नाही. असं म्हणता येईल की नांगी नांगी नांगी, इंगळीची नांगी बघितली तुम्ही? मी बघितलेत बाबा. मी एकदा काय माहितीये, हे सगळं खेड्यात जाणं वगैरे, आता विषय भरकटेल माझा, मी पटकन येतो इकडे, पण हे खेड्यात जाऊन राहणं वगैरे वगैरे प्रकरणं असतात ना, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती नसतं तिकडे काय काय असतं. मी एका माणसाने मला कोकणातल्या घरी नेलं आणि म्हणाला की इथे 2 दिवस राहूया आपण. मी पण खुश, गाव मग ती वनराईन मग आमराईन मग हे ते ते. अरे घरात गेलो आणि पाऊल टाकलं तर तुम्हाला वाटतं ए थोडं मागे. म्हणतं काय झालं? काय नाही, ती इंगळी आहे. म्हटलं इंगळी म्हणजे ती सगळ्यात डसली तर मरतो माणूस ती ना? हो म्हणे, आमच्या घरात इंगळ्या, विंचू, साप नेहमी निघतात. मी म्हटलं जाऊ दे, मला गेस्ट हाऊसवर पाठव, मला नाही. तो म्हणे गेस्ट हाऊसवर पण निघतात आमच्या इथे. आणि पहिलंच टॉयलेटला गेलो, त्याचे ते नशीब तर नशीब युरोपियन संडास होता, त्याचं हे वरती केलं तर त्याच्या खाली पाल. अरे रामा, मी म्हटलं हे मला नाही रे जमणार इथे. तो म्हणाला अरे असं जग जीवन आम्ही 12 महिने जगतो, वावरात गेलं की साप भेटणारच आम्हाला. बापरे, तर ते जाऊ द्या. तर ती इंगळी इंगळी इंगळीची नांगी, तर नारायण राणेंची जीभ म्हणजे इंगळीची नांगी आहे.
निलेशला काय उपमा देऊया आपण? नागाची उपमा देऊया. नाग करतो आणि डसला की नागोबा पण साधा नाही हा. निलेशचा नागोबा साधा नाही, 10 आकडी म्हणजे चावला की गेला समोरचा. आता मला माहित नाही, सगळे सगळे माझे मित्र आहेत, नारायण राणेंचं पण माझं ऋणानुबंध आहेत, स्नेहसंबंध निलेश नितेशशी आहेत, निलेशशी फार संबंध नाही, हा हॅलो एवढंच आहे, पण तो 10चा आकडा असलेला आहे. आणि हा आमचा नितेश जो आहे तो फुरसं आहे. कोकणात फुरशी फार निघतात माहिती आहे, आणि फुरसं फार हो ना रे, हे तुम्ही सगळे कोकणातले आहात ना, फुरसं सगळ्यात जबरदस्त ना. ते फुरसं चावलं की गेला माणूस 2 मिनिटात ना. आमचं फुरसं आहे ते. पण आता त्यांनी जे काल विधान केलं ना त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. नितेश राणेंनी संजय राऊतला बऱ्यापैकी शह दिला, बऱ्यापैकी शह दिला. म्हणजे त्या संघ परिवारातल्या ज्या पदाधिकाऱ्यांनी फडणवीसांना सांगितलं की याला प्रवक्ताच करा तुम्ही, आणि रोज सकाळी 9ला संजय बोलला की याला 10ला 11ला बोलायला सांगा, आणि संजय जे जे बोलेल त्याच्या विरुद्ध बोलायचं, बाकी काही करायचंच नाहीये. आपण मुद्दे शोधायचे नाही, आपण काही विचार मांडायचे नाही, आपण काही युक्तिवाद करायचा नाही, तो जे बोलला ते कसं चुकीचं आहे एवढंच सांगायचं. त्यांनी 4 शिव्या घातल्या असतात ते आपण 40 शिव्या घालायच्या, एवढंच काम, बाकी कामच नाही. आणि ते त्यांनी चांगलं केलं. काही काही गोष्टी तर त्यांनी अशा केल्या की ते मला कधी उमगलेच नाही. संजयला पण नाही कळलं. संजय राजाराम राऊत हे जे काय त्यांनी काढलं ते कधी संजय पण मला बोलायचं, माझ्या वडिलांचं नाव आहे, चांगलं आहे, ते वारकरी पंथाचे होते, म्हणजे त्यांच्यामध्ये त्यांचं नाव घेऊन मला कमीपणा येईल असं नाही, उलट अभिमान वाटावा असे माझे वडील आहेत, वारकरी पंथाचे आहेत, ते जुने ध्येयनिष्ठ याच्यातले आहेत. म्हणे हा यारा संजय राऊत, संजय राजाराम राऊत काय म्हणतो दरवेळेला? म्हणलं त्याने काहीतरी एक आयडिया शोधून काढली की कशामुळे तुला काहीतरी हे होईल असं. हो म्हणे, पण काहीतरी अपमानित होण्यासारखं माझ्या बापाचं काहीतरी पाप तर पाहिजे का नाही, तो पुण्यवंत माणूस आहे, त्याचं काय हे करतो. म्हटलं जाऊ दे, तो फार लक्षात घेत नाही. पण त्याचं कसं आहे की नितेश राणांना राणे म्हटलं तर काही प्रॉब्लेम नाही, कारण ते तसंच आहे नाव, त्याच्यामध्ये काही वेगळं नाही. पण लोकांना कुतूहल झालं. मला अनेकांनी विचारलं राजाराम राऊत काय प्रकरण आहे, काहीच नाही आहे, what ever it is. पण एक गोष्ट खरी की संजयला शह देण्यामध्ये नितेश राणे यशस्वी ठरला का, तर ठरला. आणि त्याच्यामुळे असं झालं की इतर प्रवक्ते अजिबातच बंद झाले, टीव्हीवर पण येईनासे झाले. ते म्हणे पॉलिसीच घेतली भाजपने की टीव्हीवर आपले प्रवक्ते पाठवायचेच नाही.
उगाच काहीतरी एकमेकाशी बोलतात, भांडतात आणि हे करतात. मग ते अँकर जो असतो तो दीडशाणा असतो साधारणतः, तो स्वतःचा शहाणपणा दाखवण्यासाठी याला गप्प बस, तू गप्प बस, तू भांड, तुला त्याला काय म्हणा, आणि कोंबडी झुंजवण्याचा प्रकार असतो तो, किंवा रेड्यांच्या बकऱ्यांच्या टकऱ्या असतात तसं त्या टकऱ्या त्यांना त्यांच्या व्यासपीठावर घडवायच्या असतात. तर आपलं नकोच जाऊया. त्यांनी फक्त एक नितेश राणे ठेवला जो संजय विरुद्ध बोलेल, आणि संजय विरुद्ध बोलायला कोणीतरी हवाच होता, भाजपला हवा होता. एकनाथ शिंदे यांनी कधी तशी पर्वा केली नाही संजयची, कधीच केली नाही. खरं म्हणजे संजयचा सगळा मूर्खपणा आहे. एकनाथ शिंदे या प्रकरणात तो इतका मूर्खासारखा वागलाय की एकनाथ शिंदेच्या बंडा मागे पण तोच होता आणि बंडा विरुद्ध पण तोच. त्याचा केलाय मी गौप्यस्फोट वेळोवेळी, पण what ever it is. पण संजयला त्यांनी बऱ्यापैकी जेरीला आणलं. म्हणजे असं झालं की संजयला बोलताना नितेश राणे नंतर बोलणार आहे याचं भान ठेवायची वेळ आली. खरंच मी सांगणार की नाही हे, पण नितेश राणे 11 वाजता बोलणार आहे आणि आपण आता जे काय बोलतोय त्याच्यावर बोलणार आहे त्याला माहिती असल्यामुळे आधीच्या त्याच्या याच्यापेक्षा मध्यंतरी तो सुधारला होता थोडासा, म्हणजे तो नितेशचा विचार करून बोलायला लागला होता. आता परत निवडणुका जवळ आल्यावर परत त्याचं काय म्हणतात, आधीचं मरकट तशातही मद्य प्याला तशी अवस्था झाली आणि मग त्याने काय वाटेल ते बोलायला सुरुवात केली. आताही तो तसंच बोलतोय. पण नितेश राणेंनी काल जे विधान केलं की लंडनला पळून जातील उद्धव ठाकरे, मी उद्धव ठाकरेंना ओळखतो, खूप जवळून ओळखतो, की म्हणून त्याचं तरुणपण जे आहे त्यातल्या बाळासाहेबांबरोबर होतो म्हणूनच अर्थात ती संधी मला मिळाली. एक 4-5 वर्ष तरी त्याच्याबरोबर होतो. ते चौरंग म्हणून प्रभादेवीला एक त्याचं छोटंसं गॅरेजमध्येच एक ऑफिस होतं, तिथेही बसून गप्पा मारणं वगैरे. आधी राजबरोबर गप्पा मारायच्या सामनाच्या ऑफिसमध्ये, मग त्याच्याकडे जायचं वगैरे. खूप दोस्ती होती आमची त्यावेळेस, म्हणून तर मी त्याला अरे तुरे म्हणतो. आणि माझ्या दृष्टीने लहान मुलं होती, कारण बाळासाहेबांच्या बरोबर बसणारा मी माणूस होतो आणि सगळे नेते माझ्या बरोबरीचे होते. तर त्यामुळे उद्धव पळून जाईल का हो भारत सोडून? नितेश राणे म्हणाला की निवडणुकीचा निकाल लागला 4 जूनला की तो पळून जाईल. आता तो नितेश का म्हणाला पळून जाईल? त्याला असं वाटलं की ED, CBI, NI नाही कारण ते ड्रग्सचं असतं, पण इन्कम टॅक्स याची लचांड ही निवडणूक झाली की आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी उद्धवच्या मागे लागतील. अनेक प्रकरणात असे की उद्धवचे हस्तक जे आहेत ते गुंतलेले आहेत, त्यांना अटका झालेल्या आहेत, त्यांच्यावर कारवाया सुरू झालेल्या आहेत, त्यांच्यावर धाडी पडलेल्या आहेत. उद्धवच्या खास खास माणसांवर धाडी पडल्या ते खरं आहे, आपल्याला नावं लाईन बंद घेता येते. तर त्यामुळे उद्धव घाबरेल आणि त्याला असं वाटेल की आता आपल्याला उचलतील. अरे मुख्यमंत्री केजरीवालला उचलला, हा तो झारखंडाचा काय रे नाव त्याचं, सोरेन, त्याला उचलला तर याला उचलायला काय, आता मुख्यमंत्री नाही, आता माजी आहे, जसं माजी तर किती गेलेत आतमध्ये, तर त्यामुळे याला उचलतील आणि मग त्याला घाबरून तो पळेल, असं कॅल्क्युलेशन त्याचं आहे. पण नितेश उद्धव नाही पळणार. का नाही पळणार माहिती आहे? की साधारणतः एक 2-5 हजार करोडची प्रॉपर्टी त्याची इंडियामध्ये यार कुठे कुठे गुंतवलेली आहे आणि ती फक्त त्याला आता आदित्य, वहिनी आणि तेजस यांच्या चौघांशिवाय माहिती नाहीये कुणाला. त्याच्या चार्टर्ड अकाउंटंटला माहिती होती, त्याला उचललं होतं ना मागे, मी सांगितलं ना तुम्हाला त्याच्या. अरे तो उद्धव ठाकरे 3 महिने शोधत होता, माझं चार्टर्ड अकाउंटंट पळालं कुठे, आणि तो सगळ्या सिक्रेट सकट पळाला होता, त्याला जाम पत्ता लागत नव्हता. गंमत अशी की संजयला मी सांगितलं की संजय, याचा जो चार्टर्ड अकाउंटंट आहे ना तो ईडीच्या ताब्यात आहे आणि त्याला 5 स्टार हॉटेलमध्ये 3 महिने ठेवलेला आहे व्यवस्थित, आणि तो पोपटासारखा सगळं सांगतोय याचं. तो म्हणाला आता तू सांगितलंस म्हणून मी फक्त सांगतो तुला की हे मला माहिती होतं, पण मी कधी सांगायला गेलो नाही उद्धवला की तुझा चार्टर्ड अकाउंट ईडीच्या ताब्यात आहे. त्याला असं वाटलं असतं मी घाबरवण्यासाठी त्याला काहीतरी बोललो वगैरे वगैरे, पण म्हणे तो ईडीच्या ताब्यात आहे मला माहिती होतं. म्हणे हल्ली ईडीवाले अनेकांचं असं करतात, अनेक नेत्यांची खास माणसं जी पैशाचे व्यवहार बघतात, माझ्याकडे नाही, बऱ्याच जणांची नावं माझ्याकडे आहेत की मोठ्या माणसांची कोण माणसं पकडून 5 स्टारला ठेवतात. अहो संजयचा पण तो पीए आहे ना जावई, त्याला सुद्धा 3 महिने असाच ठेवून दिला होता 5 स्टार मध्ये. तर पाटकर त्याचं नाव, त्यालाही असाच 3 महिने ठेवला होता. नंतर मग रेग्युलरली ते सगळं त्याला बाहेर सोडला पण, मग काढला पण, आता तो जामिनावर आहे, पण तो अटक करण्यापूर्वी एकदा 3 महिने आत राहून आला. संजयला माहिती होतं की हा आला हॉटेलमध्ये ठेवलेला आहे म्हणून, तर तो काही फारसं बोलू शकला नाही, कारण एवढे काही संजय विश्वासात घेऊन करत नव्हता त्याला. त्यामुळे पाटकर हा विषय दिला. तर सांगत होता असं की उद्धव पळणार नाही नितेश, जी प्रॉपर्टी सगळी इथे गुंतवलेली आहे आणि ती कुठे आहे ती त्याला माहिती आहे, कुणाकुणाला दिली आहे ते पण माहिती आहे. आणि आपण बघतो ना की एखादा मोठा नेता जो आहे तो जर परागंदा झाला तर त्याची इथली प्रॉपर्टी लोक वाटून खातात. अरे नेता कशाला, त्या आसाराम बापूंची प्रॉपर्टी देशामध्ये साधारणतः असं म्हणतात 50 ते 60 हजार करोडची होती. किती? 50-60 हजार करोडची. आणि त्याच्यावरूनच त्यांचे डिस्प्यूट एका मोठ्या माणसाशी झाले. तो असं त्याला सांगत होते त्या आसाराम बापूला की तू इतकी प्रॉपर्टी जी आहे ती आम्हाला दे. अहंकारी बाबा तो नाही म्हणाला. मग त्याला ते कुठल्या तरी बलात्कार प्रकरणामध्ये म्हणे गुंतवलं.
आधी त्या मुलीने 7 वर्ष तक्रार केली नव्हती, तिने तक्रार केली त्याच्यामध्ये आता त्याला मला वाटतं जन्मठेप पण झाली आहे. त्याच्या प्रॉपर्टीज बघा, स्थानिक लोकांनी काय केलंय त्याचं माहिती काढा. असं होतं नेत्यांच्या बाबतीत. किंवा बाबा बुवा महाराजांच्या प्रॉपर्टीज पण हल्ली तुफान त्यांचे शिष्य लोक गुंडाळतात आणि त्यांना काही करता पण येत नाही. तो तो विषय वेगळा करू आपण केव्हा तरी. पण उद्धव पळून नाही जाणार, कारण त्याच्या प्रॉपर्टीज इथे आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की नितेश, तुलाही कल्पना आहे की थोड्या दिवसांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी किंवा नंतर उद्धव ठाकरे हा मोदींना शरण जाणार आणि शरण आलेल्याला मरण द्यायचं नाही हा मोदींचा बाणा आहे. त्यामुळे तो पळून जाण्याच्या ऐवजी तो पळून जाईल उद्धव, पण पळून तो भाजपामध्ये जाईल, म्हणजे भाजपात नाही जाणार, ऍक्च्युली भाजपात नाही, let me correct myself, तो भाजपाच्या सोबत महायुतीत जाईल असा माझा अंदाज आहे. तुझं वाक्य अर्ध बरोबर आहे की तो पळून जाईल, पण पळून कुठे जाईल? लंडनला नाही जाणार. हा ठीक आहे, लंडनला लफडी बिफडी करायला आदित्य जातो वगैरे वगैरे, ते सगळं आलंय आता पेपरला, सगळे फोटो पण आलेत, कोण बर्फात खेळतोय, कोण कॅसिनोत खेळतोय, कोण काय करतोय, बरोबर कोण त्याची मैत्रीण आहे वगैरे, ते सगळं आलंय. पण ती पण फेमसच आहे ना सध्या, वादग्रस्तच आहे ती. तर पळून नाही जाणार तो, तो मोदींना शरण जाणार आणि वाचवणार स्वतःला. त्याला इलाजच नाही. एकदा निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाल्यानंतर त्याला दुसरा पर्याय काय? त्यामुळे मित्रांनो, उद्धव पळून नाही जाणार आणि लंडनला तर नाही जाणार, कुठेच जाणार नाही, देशाबाहेर जाणारच नाही, देशाबाहेर जाणार नाही, तो इथेच राहणार आणि राजकीयदृष्ट्या तो शरण जाणार मोदींना. आणि मोदी ही, अरे हा अजितदादाला घेतात, 70,000 कोटीचा आरोप आदल्या दिवशी करतात आणि दुसऱ्या दिवशी त्याला उपमुख्यमंत्री करतात. ही तर मोदी नीती आहे. त्यामुळे ह्यालाही आरोप केले. राज ठाकरे नव्हते का इज्जत काढली मोदी शहांची, काय कमी ठेवलं होतं? महाराष्ट्रात पाऊल टाकू देणार नाही म्हणलं तर ते राज ठाकरे आज महायुतीत आहेत, आहेत की नाही? मग उद्धव ठाकरे येणं काय, त्याच्यापेक्षा 25 वर्ष उद्धव ठाकरे निदान बरोबर तरी होते, नाही का? तर त्यामुळे नितेश नाही मान्य मला, मान्य नाही म्हणजे नक्कीच नाही, 100% नाही, गाय गॅरंटी उद्धव पळून जाणार नाही. उद्धव मोदींच्या महासागरामध्ये समर्पित होणार, हे माझं भवितव्य आहे. फक्त विधानसभा निवडणुकीमध्ये स्वतःची शक्ती नसलेली दाखवून व्हायचं का नाही शक्ती कबूल करून जायचं, एवढाच प्रश्न आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.